नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण फ्लॉवरची भाजी बनवत आहोत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनला काय द्यावं हे सर्वांनाच प्रश्न असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सिंपल अशी फ्लॉवरची भाजी तिखट आणि मसाल्याचं प्रमाण कमी वापरून ना लहान मुलांनासुद्धा टिफिनमध्ये तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरू करूया. तिथे कढई गरम करून आवश्यकतेनुसार तेल घेतले, जिरे मोहरीची बेसिक फोडणी दिली, त्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकलं, तसंच कढीपत्ता टाकला, तसंच इथे एक टोमॅटो बारीक चिरून टाकला. टोमॅटो छान शिजून झाला की त्यामध्ये हळद, तिखट, भाजी आपण किती घेतली त्या अंदाजानुसार आपण हळद आणि तिखटाचं प्रमाण वापरायचं आहे. स्वच्छ धुतलेला फ्लॉवरचे तुकडे बारीक चिरून घेतलेले आहेत ते कढईमध्ये टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता ही भाजी थोडी जास्त दिसते पण जेव्हा शिजते तेव्हा ती कमी होते, त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. भाजीमध्ये मीठ व्यवस्थित सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं आणि ताटावरती पाणी ठेवून झाकणवरती छान अशी वाफ भरू द्यायची. तर वाफेतच आपल्याला ही भाजी शिजवायची. आपल्याला ताटावरचं पाणी पण टाकण्याची आवश्यकता नाही पडली, कारण की एकदम ताजी फ्लॉवर होती. जितकी ताजी असते ना तितकं त्याला पाण्याची गरज नसते, त्याचंच आपसूक पाणी सुटतं. त्याच्याच पाण्याच्या मीठ टाकल्यानंतर जे पाणी सुटतं ना त्याच पाण्यावरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि भाजी शिजल्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची, पुन्हा एकदा मिक्स करायची आणि छान अशी गरमागरम वाढायची. तर तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकतात किंवा घरामध्येही आपण रोज अशी भाजी बनवून खाऊ शकतो. ज्यांना फ्लॉवर आवडणार नाही त्यांनासुद्धा अशी सिंपल पद्धतीने फ्लॉवर बनवून दिली तर नक्कीच आवडेल. तर मंडळी, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भाजी बनवतात का आणि कशा पद्धतीने त्यामध्ये ट्विस्ट आणतात किंवा काही वेगळे मसाले वापरतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.